दहावी वर्ग दहावीच्या निरोप प्रसंगी उपस्थित असलेले संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय सुभाषरावजी बागलसाहेब, त्याचबरोबर विरेगाव प्रशालेचे आणि आमचे मार्गदर्शक श्री बागल सर, त्याचबरोबर नवभारत विद्यालयाचे कर्तबगार मुख्याध्यापक आदरणीय मोठे सर आणि आमचे सहकारी सराटे सर आणि सर्वच. बघा, या आजच्या निरोपाप्रसंगी आज आपण सर्वजण काय होतो, भाऊक होतो. पण हा भाऊक होण्याचा क्षण नाहीये, तर हा आठवणींचा क्षण करायचा आहे आपल्याला की आपण या शाळेमध्ये गेले 3 वर्षापासून कार्यरत आहात तुम्ही आणि जे मिळालेलं तुम्हाला ज्ञान आहे, या ज्ञानाच्या जोरावरती जगामध्ये, भारतामध्ये आपल्याला नाव गाजवायचं आपल्या शाळेचं आणि हा आपल्या परिसराचं आणि आपल्या जिल्ह्याचं. भाऊ, मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो आणि शब्द देतो की हीच शाळा भविष्यामध्ये भारताला डॉक्टर देतील, शिक्षक देतील आणि सर्व क्षेत्रातले IIT engineer देखील देतील, असं मी तुम्हाला सांगतो. कारण की भारत देशाला अशा प्रकारची शाळा देऊ शकते याची आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि हे काही मिळालेले जे काही ज्ञान आहे, या ज्ञानाच्या जोरावरती तुम्हाला जे काही पंखामध्ये बळ भरले गेलेले आहे, या बळाच्या क्षितिजाच्या पलीकडे झेप घ्यायची आणि झेप सुद्धा अशी घ्यायची की आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या शिक्षकांचा नावाचा लौकिक झाला पाहिजे. तुमच्या नावावरती आमचं भविष्य हे अवलंबून असतं, एवढं लक्षात घ्या. त्या जोरावरती आम्हा सर्वांचं भविष्य असतं. मित्रांनो, तुम्ही 3 वर्षापासून या शाळेमध्ये आहात. या शाळेमधून तुम्हाला विविध प्रकारचे सर्व शिक्षकांनी ज्ञान दिलं, प्रेम दिलं, स्नेह दिला, आदर दिला, तुम्ही दिला. हे जे काही सर्व आहे हे आपल्याला काय करायचं बेटा, तुमच्या आईवडिलांनी जे काही कष्ट केलेलं आहे त्या कष्टाच्या जोरावरती आणि कष्टातून मिळालेलं त्यांना जे काही उत्पन्न असतं त्या उत्पन्नावरती तुम्हाला शिकवलेलं आहे. याचं आपण ध्यान ठेवायचं की आपल्याला त्यांनी शिकवलं आणि त्यांच्या एक एक रुपयाचा आपण हिसाब ठेवला पाहिजे की आपल्याला त्यांनी पडत्या काळामध्ये शिकवलं आणि त्यांची ज्या वेळेस आपली वारी येईल त्यावेळेस आपण देखील त्यांना सांभाळ केला पाहिजे, त्यांच्या नावाचा लौकिक केला पाहिजे. आणि भविष्यामध्ये तुमच्या वडिलाला आज कोणी नावाने हाका मारित असेल, काही जर झालं असेल, पण तुम्ही उद्या SP झालात, कलेक्टर झालात, काय जर झाला तर म्हणणारे की नाही हे साहेबांचे वडील आहेत. हा आदर देण्याचं काम हे तुमच्या हातामध्ये, हे कोणाच्याच हातामध्ये नसतं. आणि आई वडिलांना दुसरं काही लागत नाहीये, तर फक्त आणि फक्त काय लागतं बेटा, आदर आणि सन्मान लागत असतो. ते द्यायचं काम हे तुमच्यामध्ये, त्यांना काही लागत नाही, पैसा लागत नाही, काही नाही. फक्त आपला मुलगा जर चांगलं जर झालं, यशस्वी झाला तर त्यांचा आनंद सगळ्यात असतो. ते 10 वर्ष शिल्लक जगतील एवढं लक्षात घ्या. अशा प्रकारचं करायचं आपल्याला. फक्त हे बघा, शिकलात म्हणजे नोकरी लागा असं नाही.
पण तुम्हाला माणूस म्हणून देखील चांगलं जगता आलं पाहिजे. नाही नोकरी लागली तरी ठीक आहे, पण माणसाने माणसासारखं जपण्याचं जे ज्ञान, संस्कार, आदर्श तुम्हाला या शाळेने दिलेला आहे तो तुम्हाला आयुष्यभर जपता आला पाहिजे. भविष्यामध्ये तुम्हाला सांगितलं, सरांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की तुम्हाला प्रलोभनं खुणवतील, सगळं खुणवतील, पण या सर्वांवर मात करून आपल्याला भविष्याकडे वाटचाल करायची हे आपण विसरलं नाही पाहिजे. येथील भविष्यामध्ये अडचणी येणार आहेत, संकट येणार आहेत, कोणाला येत नाही, सगळ्यांच्याच वाटेला संकट असतं, तेवढं लक्षात घ्या. पण भविष्यामध्ये ज्या संकटावर मात ज्याला करता येईल, ज्याला प्रबोधन जे येतील त्याला बाजूला सरवता येतील, तो यशस्वी होत असतो. आजचा इतिहास आहे. आणि म्हणून हे बघा, आता तुम्ही इथून आता हे बघा, दहावी म्हणजे यशाची पहिली पायरी असते आणि या शाळेतून तुम्हाला ती आता ही पायरी पार करण्याचं तुमचं काम झालेलं आहे. आणि हे ज्यावेळेस पार करताल, पण हे बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो की सचिन तेंडुलकर आहे, याला म्हणजे कळलं होतं, याला समजलं की आपण आपल्या करिअरमध्ये लवकरात लवकर काय करतो, म्हणजे त्याला आपलं करिअर कशामध्ये होऊ शकतं हे त्याला लवकर समजलं. त्याला समजलं होतं की आपण चौथीत असताना समजलं की आपण चांगली बॅटिंग करू शकतो, हे त्याला समजलं. आणि जर शिक्षक असता, काही जर असता तर 10-5 खेड्यामध्ये, तालुक्यामध्ये नाव झालं असतं. पण ज्याला लवकर आपलं करिअर कशामध्ये बनू शकतं, चौथीत असताना, 10 वर्षाचं असताना त्याला समजलं की आपलं क्रिकेटमध्ये काय होऊ शकतं, चांगले करिअर बनू शकतं, तर त्याला जगामध्ये त्या क्रिकेटचा देव मानलं जातं, एवढं लक्षात घ्या. त्याचबरोबर आपला जो काही गोलंदाज आहे इरफान पठाण, त्याला हे नंतर कळलं की आपण चांगले गोलंदाज बनू शकतो, बनला, पण सचिन इतकी लोकप्रियता त्याला मिळवता आली नाही. म्हणून आपल्याला समजलं पाहिजे की जास्त शिकून काही नसतं, तुमचा अनुभव आणि ज्ञान आणि टेक्नॉलॉजीच्या जोरावरती तुमचं करिअर बनत असतं, एवढं लक्षात घ्या. आणि ते जर बनवायचं असेल तर आपल्याला समजलं पाहिजे की या फील्डमध्ये माझं चांगलं आहे, या म्हणजे याच्यामध्ये आपल्या जे काही वेगवेगळ्या काय तर फॅकल्टीज आहेत, त्या फॅकल्टीमध्ये आपल्याला समजतं की मला हा विषय चांगला जमतो, तो जमतो. अशा याच्यामधून तुम्हाला करिअर बनवण्याची एक संधी असते आणि ती संधी ही तुम्हाला समजली पाहिजे की आपल्याला कोणत्या याच्यामध्ये करिअर येतं. म्हणून आपलं त्यावेळेस नाव होईल, आपल्याला त्या विषयामध्ये ज्या विषयामध्ये रुची आहे ती देखील होऊ शकते, अशा प्रकारचं असतं. आणि मित्र, तुम्हाला जे काही उर्वरित आता हे 4-5 दिवस जे काय आहे याच्यामध्ये शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन ते ध्यानी ठेवा आणि मनामध्ये आपला अभ्यास ठेवा. हीच आहे तुम्हाला SSC बोर्डाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.